राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
New English school, Gundegaon, तालुका अहिल्यानगर येथे सन दोन हजार दोनमध्ये दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आयोजित या स्नेहसंमेलनात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माजी विद्यार्थ्यांनी हजेरी लावून शाळेच्या सुवर्ण क्षणांचा पुन्हा एकदा अनुभव घेतला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर दिवंगत शिक्षक यांनी मित्रांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सरस्वती पूजनानंतर विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त करत शाळेतील दिवस, अभ्यास, सहली, बाकांवरील गमती जमतींच्या आठवणींनी वातावरण भावूक केले. शिक्षकही या आठवणींमध्ये रमलेले दिसले. विद्यार्थ्यांनी सांगितले की दहावीचा शेवटचा पेपर झाल्यानंतर शाळा संपल्याची जाणीव वेदनादायक होती, पण या स्नेह मेळाव्यामुळे आज पुन्हा एकदा त्या आनंदी दिवसांचा अनुभव घेता आला. अनेक वर्षानंतरही जुन्या मैत्रीची ऊब कायम असल्याचे दृश्य शाळेच्या प्रांगणात पाहायला मिळाले. या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने दोन हजार दोनच्या विद्यार्थ्यांनी आपली शाळा घडवणाऱ्या शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करत रोख स्वरूपात पन्नास हजार रुपयांची देणगी शाळेला भेट दिली. ही केवळ आर्थिक मदत नसून शाळेप्रती असलेले प्रेम आणि संस्कारांचे ऋण व्यक्त करण्याचा आमचा अल्पसा प्रयत्न आहे, असे माजी विद्यार्थ्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी विलासदा कोतकर होते, तर उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक उत्तम निकम यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक Sudhir Kale, Shrimati S U Wagh, S S Wagh, R N Pimple, B R Kale, M M Shinde, N M Babothe, S R Petkar, Balasaheb Sable, Shankar Zende, Anil Kotkar, Sopan Bhapkar, Dilip Lokhande आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन विजय कासार यांनी केले. शिक्षकांनी आपल्या भाषणात सांगितले की त्या काळी लावलेले शिक्षणाचे बीज आज वटवृक्षात झाले आहे. शिक्षण, क्रीडा, कला, उद्योग, समाजकारण, शेती, प्रशासन, राजकारण अशा सर्वच क्षेत्रात या शाळेचे विद्यार्थी यशस्वी झालेत. औपचारिक कार्यक्रमानंतर सगळ्यांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेतला. जुन्या आठवणींना उजाळा देत थट्टा मस्करीत वेळ घालवला. आनंद, आठवणी आणि आत्मीयतेने भारलेला हा स्नेह मेळावा सगळ्यांच्या मनात कायमस्वरूपी कोरला गेला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संदीप भापकर, रवींद्र कासार, रविकांत हराळ, सचिन माने, दत्ता कुताळ, सुनील दिवटे, सीमा जगताप, राजश्री मोहारे, अर्चना शिंदे, रोहिणी कुताळ, रमेश हराळ, सुनीता हराळ, नीलम जाधव शेट्टी, राजश्री जगदाळे, मनीषा भापकर, सचिन कोतकर, युवराज कुताळ, स्वाती कोतकर, शिवाजी सकट, योगेश जवक, भूषण इंगळे, सागर जाधव, नितीन हराळ, मनीषा कोतकर, शरद कुताळ, कल्पना चौधरी, बाळू कासार, दादासाहेब आगळे, सीमा साळवे, स्वाती माने, प्रिया भोसले इतर विद्यार्थ्यांनी मोलाचे योगदान दिले. शेवटी सचिन माने यांनी उपस्थितांचे आभार मानले.